तर हा मित्र हो नमस्कार, मी विलास कटेला आणि माझ्या चॅनलचं नाव आहे ते Vilas gavathi video wala. तर मित्रांनो पुन्हा तुमच्या भेटीसाठी नवीन एका गाण्याची अपडेट घेऊन आलेला आहे. तर मित्रांनो गाण्याचं नाव आहे ते झुक झुक आगन गाडी असा मित्र हो गाण्याचं नाव आहे. तर मित्रांनो शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या मित्रांना व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि मित्रांनो आपले तुम्ही चॅनल नवीन असाल तर मित्रांनो आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपल्या चॅनलवर तुम्हाला असेच नवीन गाण्याचे अपडेट लवकरात लवकर बघायला भेटणार. चला तर मित्रांनो हे गाण्यामध्ये कोण कोण सहभागी आहे ते जाणून घेऊया. तर मित्रांनो गीतकार आहे ते रोहित धांगडा आणि मित्रांनो हे गाण्यामध्ये गायक आहे ते रोशन रावते आणि सुहानी जाधव हे दोघांनी खूपच भारी सिंगिंगसुद्धा केलेली आहे. आणि मित्रांनो हे गाण्यामध्ये म्युझिक दिलेली आहे ती कौशिक वाढे यांनी. आणि मित्रांनो व्हिडिओ शूटिंग आणि एडिटिंग केले आहे ते एम जे गावित यांनी. आणि मित्रांनो हे गाण्यामध्ये कलाकार आहेत ते Shakshi डोंगरे आणि Vicky भोईर. आणि तुम्हाला हे सॉन्ग बघायचं असेल तर मित्रांनो आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिले, तिथून तुम्ही बघू शकता किंवा यूट्यूबला सर्च मारू शकता rinjadmusic या यूट्यूब चॅनल मित्रांनो फुल सॉन्ग आजच आलेलं आहे. तर मित्रांनो तुम्ही यूट्यूबला सर्च मारू शकता किंवा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिले तिथून तुम्ही बघू शकता. आणि मित्रांनो तुम्ही पण त्याच्या चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो त्याच्या पण तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे त्याच्या चॅनलवर तुम्हाला असेच नवीन सॉन्ग बघायला भेटणार. तसेच मित्रांनो आपले पण तुम्ही चॅनल नवीन असाल तर मित्रांनो आपले पण चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि मित्रांनो तुमच्या मित्रांना व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. चला तर मित्रांनो एखाद्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय, टाटा.
झुक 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 आगीन गाडी मैतरान आणलेय नवी साडी. झुक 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 आगीन गाडी मैतरान आणलेय नवी साडी.